तुम्ही कधी विचार केलाय का की ज्या काळ्या रंगाला आपण इतर सणांवर टाळतो तोच काळा रंग मकर संक्रांतीला इतका पवित्र का मानला जातो? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एक असा आध्यात्मिक रहस्य ज्याने तुमच्या आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून जाईल. मकर संक्रांती जवळ येत आहे आणि या पवित्र दिवशी काळे कपडे घालण्याची परंपरा आपण दरवर्षीच पाहतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे सूर्य आणि शनिदेवांची अनोखी कथा. एक पिता आहे सूर्यदेव, तेजस्वी, प्रकाशमान, आणि त्यांचा पुत्र शनिदेव, गडद, रहस्यमय आणि कठोर. पण हा फरक कसा निर्माण झाला? शास्त्रामध्ये सांगितले आहे की छायादेवीच्या पोटी जन्मलेल्या शनिदेवांचा रंग काळा होता. सूर्यदेवाला शंका आली आणि हा माझा पुत्र आहे का? या शंकेमुळे वर्षानुवर्ष पिता पुत्रात अंतर राहिलं. पण मकर संक्रांतीच्या दिवशी काय झालं? सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि ही मकर राशी कोणाची? शनिदेवांची. म्हणजेच पिता स्वतःच पुत्राच्या घरी जातो. हा स्वीकाराचा, क्षमेचा आणि प्रेमाचा दिवस आहे. आता विचार करा तुमच्या आयुष्याबद्दल. आपण सगळे सुख शोधतो ना? उजेड हवा, यश हवं, आनंद हवा. पण संघर्ष, अडचणी, दुःख त्यांना आपण टाळतो, नाकारतो. काळा रंग म्हणजे काय? तो अंधार नव्हे, तो विश्रांती आहे. तो नकारात्मकता नव्हे, तो स्वीकार आहे. तो शेवट नव्हे, तर तो नवीन सुरुवातीची शक्यता आहे. रात्रीच्या अंधारातच तर तारे दिसतात ना? तसंच आयुष्यातल्या कठीण क्षणामध्येच आपली खरी शक्ती दिसते. शनिदेव आपल्याला शिकवतात, जीवनातले काळे दिवस स्वीकारा, त्यांच्याशी लढू नका, त्यांच्यातून शिका. ज्या माणसाने आपल्या आयुष्यातला अंधार स्वीकारला त्याला प्रकाशाची भीती राहत नाही. जेव्हा आपण काळे कपडे घालतो मकर संक्रांतीला, तेव्हा आपण सांगतोय, माझ्या अपयशाला मी स्वीकारतोय, माझ्या संघर्षाला मी नमन करतो, माझ्या कमकुवतपणाला मी ओळखतो. आणि हाच तर खरा बळवंतपणा आहे. शनिदेव न्यायाधीश आहेत. ते बघतात आपली मेहनत, आपला संयम, आपली नम्रता. जेव्हा आपण काळा रंग घालतो, आपण त्यांना सांगतोय, मी तयार आहे शिकायला, वाढायला आणि बदलायला. मंडळी, हे फक्त धार्मिक विधी नाही, हे आयुष्य जगण्याची कला आहे. विचार करा, आपल्या घरातलं कोणतं नातं तुटलंय, कोणाशी बोलायचं आहे पण अहंकारामुळे बोलत नाहीये, कोणत्या चुका माफ करायच्या आहेत. सूर्य आणि शनीने दाखवले की प्रेम अहंकारापेक्षा मोठं असतं. या मकर संक्रांतीला एखाद्याला माफ करा, स्वतःच्या चुका स्वीकारा, काळ्या कपड्यासोबत काळेपणा सोडून द्या. हाच तर खरा उत्सव आहे, आंतरिक शुद्धीचा, स्वीकाराचा आणि परिवर्तनाचा. मंडळी, यावर्षी जेव्हा तुम्ही काळे कपडे घालाल मकर संक्रांतीला, तेव्हा फक्त परंपरा पाळत नाहीये, तुम्ही एक आध्यात्मिक संदेश जगाला देत आहात. मी माझ्या अंधाराला स्वीकारतोय आणि त्यातूनच माझा प्रकाश निर्माण होतोय. सूर्यदेव उत्तरायणात येत आहेत. म्हणजेच आपल्या आयुष्यातही नवीन उजेड येणार आहे. पण तो उजेड तेव्हाच टिकेल जेव्हा आपण अंधाराशी मैत्री केली असेल. तर मंडळी, जर व्हिडिओ आणि विषय आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब करा जेणेकरून अशीच उपयोगी माहिती तुम्हाला मिळत राहील. बेल आयकॉन दाबा सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत. आपली भेट होईल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय शनिदेव. श्री स्वामी समर्थ.